आज एक छोटंसं पाऊच बनवूया, पटकन होणारं, आणि असं तुम्ही मोठ्या साईजचं सुद्धा बनवू शकता. त्याच्यासाठी मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे आणि ही त्याची बॉर्डर आहे, त्याचे दोन पीस करून मी हे कट करून घेते. इथे मी हे दोन पीस घेतलेत. कॅनव्हास येतो तो कॅनव्हास मी याच्या मागे चिटकवून घेतला आहे. त्याचं माप आहे सात इंच बाय नऊ इंचाचे दोन पीस आहेत आणि ह्याला मी असा शेप देऊन घेतला आहे. आता हा शेप कसा दिला आहे तो मी ह्या पीसवर दाखवते. आता ह्याची उंची आहे सात इंच आणि रुंदी आहे नऊ इंच. इथे ह्या पेनने प्रिंट दिसणार नाही म्हणून ह्या साईडला मी मार्क करते. इथे ही ही खालची बाजू आहे, इथे दोन इंचावर मार्क करायचं, दोन इंच. तसंच इथे सुद्धा दोन इंचावर मार्क करायचं. तर हे झाल्यानंतर इथे अर्धा इंच आणि हे अर्धा इंच, हे जे दोन इंचाचं मार्क आहे त्याला जोडून घ्यायचं. आता हे असेच मार्क ह्या साईडला सुद्धा करायचे आणि हे असं कोणतीही अशी गोल वस्तू घ्यायची. आता हे मी हे मार्क आणि हे मार्क ह्याला जोडेल असं ठेवून ह्याला मी असं एक राऊंड शेप देते. हा असा राऊंड शेप दिलाय. आता हे जसं मार्क केलं तसंच ह्या बाजूला सुद्धा मार्क करून घेऊया. आता हे मी असं दोन्ही बाजूने मार्क करून घेतलं. ते झाल्यानंतर हे आपल्याला कट करायचं आहे. हे असंच इथे सुद्धा. आता हे असं कट करून झाल्यानंतर असं फोल्ड करायचं. इथे दोन इंचाचा मार्क केला होता, इथे दोन इंचाचा मार्क केला होता, तो जोडायचा. मग हे असं एका लाईनमध्ये येईल. हे असं ठेवलं. हे झाल्यानंतर इथे इथे अर्धा इंचाचं मार्क करायचं, अर्धा इंचाचं, आणि वरच्या बाजूला इथे दोन इंच आणि हे असं जोडून घ्यायचं, जोडून घ्यायचं. आता हे मी मार्क केले त्या मार्कवरच पहिल्यांदा आपल्याला शिलाई करायची आहे आणि हे असंच ह्या बाजूला सुद्धा करायचं आहे. आता हे दोन्ही बाजूला मार्क केलं होतं त्याच्यावर शिवून घेतलं. शिवून घेतल्यानंतर हे असं साईडने कट करायचं दोन्ही बाजूला.
आता हा जसा पीस बनवला आहे तसाच हा बनवला आहे आणि ह्याच्यासारखेच दोन अस्तरचे पीसेस आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता हे फॅब्रिकचे पीसेस जसे बनवले तसाच त-, तसेच हे दोन्ही अस्तरचे पीसेस बनवलेत सेम मापाचे. ते झाल्यानंतर ही आठ इंचाची झिपर घेतली आहे. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि त्याच्या मागे ह्याची सरळ बाजू शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर अस्तर आतल्या बाजूला आणि असं छान असं आतल्या बाजूला करून घ्यायचं आणि इथे टॉप स्टिच इथे टॉप स्टिच करून घेतलं. हे झाल्यानंतर ही दुसरी सरळ बाजू आहे ही अशी ठेवायची, ही उलट बाजू आतल्या बाजूला ही अशी ठेवायची, च्या मागे झिपरची मागची बाजू आणि सरळ बाजू याच्यावर शिवून घ्यायचं. तर हे शिवून झाल्यानंतर हे अस्तर आणि हे फॅब्रिक एकत्र घेऊन इथे सुद्धा टॉप स्टिच करायचं. दोन्ही बाजूला टॉप स्टिच झाल्यानंतर रनर इथून रनर घालायचा. ही एक छोटीशी पट्टी शिवून घेतली आहे. आता जर तुम्हाला किचन ह्याला जोडायची असेल तर ह्याच्यात तुम्ही किचनची रिंग घालून सुद्धा जोडू शकता. आता ही झिपर जिथे लॉक होते तिथे ही पट्टी जोडायची. हे अस्तर साईडला करते आणि इथे हे असं इथे इथे जोडायची. ही स्ट्रीप जोडून घेतली. त्याच्यानंतर दोन्ही फॅब्रिक एकत्र, दोन्ही अस्तर एकत्र, अस्तरच्या कोणत्याही एका बाजूला इथे एवढी जागा सोडायची आणि ही जी शिलाई आहे ती सुद्धा एकत्र ठेवायची, शिवून घ्यायचं. आता हे शिवताना ही झिपरची बाजू अस्तरच्या बाजूला ही अशी फोल्ड करायची. इथे शिवून घेतलं, एवढी जागा सोडली आहे. इथे मी मार्क केलं होतं पण शिवताना पुढेपर्यंत शिवत गेले म्हणून ह्याच्यानंतर एवढी जागा सोडली. ते झाल्यानंतर आता सरळ बाजूला करायचं, ही झिपर ओपन करायची आणि हे सरळ बाजूला घ्यायचं. आता ही सरळ बाजूला केल्यानंतर ही जी ओपन स्पेस आहे त्याच्यातून हे कॉर्नर्स छान असे बाहेर काढून घ्यायचे आणि हे झाल्यानंतर हे असं आतल्या बाजूला फोल्ड करायचं आणि शिवून घ्यायचं. इथे टॉप स्टिच करून घेतलं. तर हे झाल्यानंतर अस्तर आतल्या बाजूला घ्यायचं. अशी ही सुंदरशी आपली बॅग तयार झाली आहे. पटकन तयार होते आणि छानसा असा बेससुद्धा त्याला बेससुद्धा आपण केला आहे. आणि अशी ही छानशी पर्स तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता किंवा एखाद्या पार्टीसाठी म्हणून सुद्धा ही अशी वापरू शकता.